एकदा तरी माणसाने माळकरी व्हावं, एकदा तरी गळ्यात पवित्र तुळशीची माळ, भाळावरती चंदनाचा टिळा आणि अंतकरणात संतांविषयी कडवळा. का ज्याच्या गळ्यात माळ तो होय होय वार करी. एकदा तरी पंढरपूरची वारी, पंढरीशी जारे आल्यानो दिनाचा सोयारा पांडुरंग वाट पाही उभा सगळे जण म्हणा. म्हणताना मावशा वाट पाही उभा, वाट पाही उभा. आताशी बोलायला लागला तुम्ही. एकदा तरी पंढरपूरची वारी करावी. तो खूप बरे सांगतात, आमचं भाग्य तर उजळच, पण त्याचबरोबर आमची चिंताही वारली. अभंगाचं पहिलं चरण. हो हो उजळले भाग्य
आता, उजळले भाग्य आता,
संत दर्शनी.
टाळी वाजवा. अभंगाच्या पहिल्या चरणात तुकोबाराय सांगतात, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. तुकोबाराय म्हणतात आमचं पारमार्थिक भाग्य उजळलंय आणि पुढे म्हणतात की चिंताही वारली. मग प्रश्न हा पडतो, परमार्थ करणाऱ्या माणसाला नेमकी चिंता कशाची असते? ज्यांनी भगवान परमात्माला अखंड समर्पण केलंय त्यांनी चिंतेत राहणं ही गोष्ट काय बरी नाही. ज्या वेळेला भक्तिदेवी, त्यांचे दोन मुलं आहेत, ज्ञान आणि वैराग्य, यांच्यावरचा मूर्छितपणा नष्ट होत नाही म्हणून भक्तिदेवी रडतात. रडणं नारद मुनींनी ऐकलंय. नारदांना सांगितलं, नारद मुनी मी साक्षात भक्तिदेवी आहे, पण माझ्या मुलांच्या वरचा मूर्छितपणा नष्ट व्हावा याकरिता तुम्ही काहीतरी करा. नारद मुनींनी सनकादिक महामुनींना विचारलं, सनत कुमारांना सांगावं की यांच्यावरचा मूर्छितपणा नष्ट होण्याकरिता यांना भागवत सांगावं लागेल. तुम्हाला प्रसंग सांगते पहा. त्यावेळेला सनत कुमारांनी विचारलं, नारद मुनी, संसारिक माणसं सुद्धा एवढे उदास नसतात आणि एवढे नाराज नसतात तेवढा तुमचा उदास चेहरा आहे. ज्यांनी अखंड भगवान परमात्माला समर्पण केलंय यांनी उदास राहणं ही काही बरी गोष्ट नाही. आणि संत त्याला म्हणतात, संत तोची जाना जगी दया क्षमा ज्याची अंगी. अखंड जगताला सामावून घेण्याची शक्ती ज्याच्यामध्ये तो संत.